लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कोरोनाचा विषाणू JN.1 या संसर्गाचे रुग्ण राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आढळून आल्यानंतर शासनाच्या आरोग्य विभागाकडून सर्व आरोग्य यंत्रणांना सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहे. जिल्हा आरोग्य यंत्रणेकडून याबाबतची खबरदारी घेतली जात असतानाच नाशिक जिल्ह्यातील पहिला कोरोना संशयित रुग्ण आढळून आलेला असून जिल्हा रुग्णालयातील विलगीकरण कक्षात या रुग्णाला ठेवण्यात आलेले आहेत. तसेच स्वॅब नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहेत. त्र्यंबकेश्वर तालुक्यातून संशयित महिला रुग्ण जिल्हा रुग्णालयात दाखल झाल्यानंतर रुग्णाला विलगीकरण कक्षात ठेवण्यात आले आहे. संबंधित महिलेची रॅपिड अँटीजन टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानं आता RT-PCR चाचणी केली जाणार आहे. याबाबतचे नमुने नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयातील प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले असून मंगळवारी अहवाल प्राप्त होणार आहे. तर खबरदारीचा उपाय म्हणून संबंधित संशयित महिलेच्या भावाचे देखील स्वॅब नमुने घेण्यात आलेले असून त्याचाही रिपोर्ट त्याच दिवशी मिळण्याची शक्यता आहे. सध्या त्यास विलगीकरणात राहण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. राज्यात कोरोनाचे रुग्ण पुन्हा आढळून येत असल्यानं संपूर्ण राज्यात खबरदारी घेण्यात येते आहे. तर जिल्ह्यात कोरोनाचा एकच रुग्ण आढळून आला असला तरी संभाव्य धोका लक्षात घेता नागरिकांनी अधिकाधिक दक्षता बाळगावी असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने केले जात आहे. तसेच सार्वजनिक ठिकाणी मास्क वापरावा, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे अशा सूचना जिल्हा आरोग्य यंत्रणेकडून देण्यात येत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.